मित्रांनो, आज दिवसभर कांदा भरलाय. मी तो दुपारून आलो होतो. आईने लगेच हुंकार टाकला मी किती कांदा भरला म्हणून.
एवढा राहिलाय.
बघा, आमचा एवढा कांदा आहे. हा, माझ्यामुळे नाही राहिला, माझ्या वाट्याला तर लय सगळं येतं लगेच.
तुझ्यामुळं राहिला, तुझ्यामुळं.
हे दोन खुळखुळे येतं, हे छोटे खुळखुळे, ते मोठे खुळखुळे. होय, किती किती माझ्यामुळे राहिला का?
तुमच्यामुळे तुम्हीच उशीर आले.
नाही नाही नाही, मी उशीर नाही आलो. हे आली सोयी स्वामी समर्थांची मोठी वाहन आलंय मोठे, सूर्यमावळतीला आहे. ही सगळी गँग. ह्या मोठ्या आमच्या 46 भरल्या, ह्या 2 नंबरच्या 11, 3 नंबर 2 आणि एक बारीक काय काय म्हणायचं त्याला, काय म्हणायचं, लंबड एक.
लंबडा.
कुठले हो तुम्ही? रायकर. बघा तुमची दबदबा पार कोल्हापूरपर्यंत आहे.
बस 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 बस.
बस नंबर टाकायचे त्याच्यावर अजून. करा चालू नाना.
काय माग नाही वाचायचं.
त्यांच्या हातात द्या बाटली, कसं टाकायचं फक्त सांगा ही नंबर.
हा, 46 मोठ्या बर का. हे रायडर बरोबर आहे, तुम्ही रायडरच आहेत ना? अहो गाडीचे रायडर कोणी कोणीच आ
आता खाली उतरलेला.
मग मी कोणा त्यांनाच म्हणतोय ना, मग मी कोणाला म्हणतोय?
किती भरले हा?
हे 46.
ए नाना लाभ काय होऊन 35 रुपये.
हातात द्या ना टाकायला.
ना ना तिकडून तिकडून यावं लागेल काय?
नाना जाणार का मग?
डायरेक्ट कर डायरेक्ट कर.
हा, नितीन शेठ जाते. आज कांदा भरलाय तो.
का लाजले ते? येऊन दे की ते काय दिसले मग काय होतंय. लग्न राहिले कोणाचं?
किती झाले?
लग्न राहिले काय म्हणा?
होय, किती झाले सगळे?
60 झाले, 60.
60.
आता
अजून 30 भरते, 25
वाटतंय 20 भरते ना.
माल जाईल ना हॉटेलला. हॉटेलला की माल आहे हो.
हॉटेल कोणाचा आणता? मी तर टाकून बोंब पाडली मोठी. हॉटेल आणता कोणाचं? माझ्या वाट्यात लसणाचा माझ्यापर्यंत रोज निघत आहे, लसूण लावला तुझ्यामुळं.
गिरवी स्पेशल.
ठीक आहे.
वाळून द्यायचा बरं आहे.
नाही, हाय असंच जातोय.
हा, थोडं
हा,
काय सारखं नाही, फक्त काळा पडलेला आहे ती.
वाळलं फरक होईल अजून.
काळ पडलेलं आहे ती.
2 दिवस वाळला ना तरी
कोणाच्या हातात टाकायला?
तोंड बांधून या, जाऊन त्या ज्याला लाज वाटते ते तोंड बांधून या.
यार लाजायला काय आलं त्यात? उद्या सकाळी तुम्ही ह्याला महाराष्ट्रात गाडीत नाही ना, तुमच्यापेक्षा मोठा कांदा आहे.
कोल्हापूरला.
मामाचा आहे,
कांदा आहे गाडीत.
त्यांचं ना
मामाचा आहे.
हाजरा जायचं आहे.
हा, त्या खोलग्यातला आता ते नवीन ह्याच्यातला वावरातला
किती वाजले? ए राण्या चल.
मामाच कांदा, मामाच कांदा आहे.
टाकायचं राहिलं.
नाही चांगला आहे. नाही नाही, त्यांचं काय तसं मी काय आवर्जून त्यांच्यावर स्पेशल लावित नाही. होय,
कुठं टाकायचं? ए नितीन,
टाका ए पोरा, टाकीतोय देऊ.
मला सांगा, मी टाकतो, तसं काय अडचण नाही.
टाका टाका, तुम्ही बंद करा.
माझ्या हॉटेल काय ठेवायचंय?
ती आजी काय म्हणती?
तुझ्या वाट्याला हे लिहायचं
हा
आजी
आजीला किती भरल्या?
बर,
ती आजी काय म्हणते तिकडे?
लय इकडे आचाल की
तुझ्या वाट्याला लिहायचं
हा
ऐकलंच नाही.
आणि कोल्हापूरला जायचं.
तिकड
उगाच मी मोठा होऊन यायचो तिकडून.
60 भरल्या, 60.
ते दोन्ही
दिसले दिसले. झूम करू का? झूम करू इथून कॅमेरा. इकडे बघा एकदा. दिसले दिसले.
हातवर करा.
हा चला.
बरोबर राहून मी शिवतो, मी शिवतो.
हा जा जा. बंगा बंगा का स्पीडनी 10 मिनिटात तर जिकडे तिकडे सगळीकडे. होय 10 मिनिटात तर जिकडे तिकडे.
हा हा
हा थापी लागत आहे. होय एका ह्याच्यात गाडीत किती जातात सगळ्या? 350 कोण आहे का? भारी.
माझ्या वाडीला कोणती मग?
हा
माझ्या वाडीला दुसरी 10 टायर का? 12 टायर.
हे या गाडीला किती टायर म्हणायची गाडी? 6 टायर का? होय 6 टायर ना. ही कंपनी लय फेमस आहे. सीट MRFचं टायर आणि त्याचे कसे शेअर उचलत असतील. गाड्या दिसायलाच अट्रॅक्टिव्ह आहे, नादच करायचं नाही. MS 16 आज असतो. हे अजून थोडासा कांदा राहिलाय बॅक साईडला येतो. संपला आमचा कांदा या वर्षातला. आणि हे होय ते पलीकडला कांदा गेला संपला आणि शेवटचाच कांदा ते होता.
हा
हा
हो
माझा हातभार लागला ना उलसात. एकदा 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 लावताना रोप द्यायला ऐका, एकदा फवारा माराय मी मारलाय मी चौकाश काकाने उलसाक आणि डायरेक्ट आता भरायला कांदा
हां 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 हां
ही काय बी तू चाललाय?
हो का? आता हिने सांगितल्यानुसार इकायला बी मीच चाललो. म्हणजे खूप सगळीकडे एकदा एकदा हात लागला का नाही माझा आता?
चांगले योग आहेत का काय?
मग तेच म्हणतो ना, हात लागलाय माझा.
तुला नाद लागन उलटा आता.
होय कसला
इथं कांदे भरीत जायचा.
नाद लागन का?
हा परत घेऊन जायचा.
शक्ती वाढन ना माझी.
शक्ती वाढ नाही, शक्ती कमी होईल.
हा कमी होईन का? डेरी कमी होईन, शक्ती वाढन. ह्यांची तर रोज किती प्रॅक्टिस असेल.
मग लय टॅक्सी द्यायची रोज.
कोण्या गेल्या मला आधी कळा नाही NK काय होतं. पण 46 गोण्या म्हणजे गोण्या मोठ्याचा आणि एन माझे माझं नाव टाकलं ना. ती झालं टाकून सगळं.
1 2 3 4.
NK 11 भारी प्रथा आहे. मिक्स कसं बी जमतं का हो?
काय अडचण नाही.
हा, 11 मिक्स टाकताना तुम्ही तिथं वेगळं वेगळं होतं, ऑटोमॅटिक वेगळ्या होतात.
म्हणजे
मार्किंग कशासाठी?
हा, तेच ना. तुम्ही 300 गोण्या, एक गोणी किती रुपयाला घेता? एक गोणी मला घेता का तुमच्यात?
काय अडचण, चला ना.
बारीक तरी होऊन ये एकदा तर दोनशे दोनशे आठवडाभर गेले हो.
काहीच नको सांगू.
काय दमच नाही, घासच नाही माझा. वाक्य कळलं ना ना तुमच्या मनातलं माझ्याकडे आलेलं. हे दोन्हीकडून टाकून झालंय. शेजारी डीजे वाजवतोय. मग काय तर इथवर झालंय. इश. गेल्या मगा मगा. काय असं गैरसमज करतो ना हो, पोरांचा सगळ्यांचा साईड बिझनेस आहे. होय, कोणी लग्नासाठी विचार करा. 18 18 रुपयाने किती रुपये? हा, हे विशेष यांच्याकडे आयफोन आहे सगळ्यांकडे. आयफोन धारक आहेत. दाखव.
दाखव ना, दाखव ना तू.
दाखवा ना, नुसतं दाखवा तर खरं. बघा, ॲपल साईन आयला बघूस तर ती काय एवढं स्लो मोशन करून बघावं लागेल एखाद्याला. हा हा, दिसलं दिसलं, ॲपलचं साईन दिसलं.
दे माझी मी गेलेली तुझ्या.
हा, बारक्याव ना.
त्याच्यावर केले का दोन?
हा, केली दिसते इथून. बस मोळाला आता.
अजून पुढे.
मी संपवतो व्हिडिओ. यांची जर्नी आता आमची बहुतेक कोल्हापूरकडे चालू झाली तर होऊ शकते. भेटूया कोल्हापूरमध्ये. Thank you. गाडी निघाली. तिथं बहुतेक फसायची चिन्ह आहे म्हणून त्या खोऱ्याने थोडं उकरायला लावलंय. टायर केवढं ती नाही फसणार. हा वडा नाही फसणार. ताकद आहे काय गाडीला? वय हो, काही फिरायला लागलं चाक, चाक फिरायला लागलं, उघडत आहे. वडले वडले, हा निघली निघली, गेली गेली गेली, जाऊन द्या. येस.
किती वगळलं तिथे त्या स्पॉटला. हा, जाऊ दे. नाना चाललेत रस्ता दाखवायला. सगळे कॉलेजचे पोरं आहेत. कॉलेज करून त्यांचा बिझनेस चालू आहे सगळा.